मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीकरिता 7 ते 8 महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील हे सातत्यानं लढा देत आहेत. अखेर न्याय मिळवण्यासाठी त्यांनी अंतरवाली सराटी ते मुंबई अशी पदयात्रा करून 26 जानेवारी रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्यासाठी तयारी सुरू केली होती. मात्र मुंबईमध्ये लाखो मराठा बांधव आल्यानंतर संपूर्ण मुंबई जाम होऊन जाईल, त्यामुळे वाशी येथे मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेनं मुक्काम केला होता. 26 तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत मनोज जरांगे पाटील आणि सरकारमधील शिष्टमंडळाची चर्चा सुरू होती. अखेर पहाटे 3 वाजता सर्व तिढा सुटला आणि सकाळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशी येथे येऊन जाहीर सभेत मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्या असल्याची घोषणा करत काही अध्यादेश मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केले. सरकारचे हे अध्यादेश भेटल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुटलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात एक जल्लोषाचं वातावरण तयार झालं. ठिकठिकाणी ढोलताशांच्या गजरात गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. अहमदनगर शहरातही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अनेक मराठा बांधवांनी जल्लोष केला आहे. ज्या ज्या मराठा बांधवांनी या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभाग नोंदवला त्या सर्वांनी जल्लोष करत एकमेकांना पेढे भरवले. याचबरोबर डीजेच्या तालावर आणि गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा केलाय. अहमदनगर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांनीही या ठिकाणी येऊन या जल्लोषामध्ये सहभाग घेतला. अनेक दिवसांची मागणी आता पूर्ण झाली असून हे सरकार सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाबाबत गांभीर्यानं विचार करतंय, त्यामुळेच ही मागणी पूर्ण केली असल्याचं आमदार जगताप यांनी सांगितलं.
आज प्रथमतः मी जरांगे पाटील यांनी जो मराठा समाजा बाबतीमध्ये एक आरक्षणाच्या बाबतीमधला एक लढा उभा केला होता, त्याला आज पहिल्या टप्प्यामध्ये यश आलं आज आपल्याला पाहायला मिळतंय. तर जरांगे पाटील व राज्य सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी एक अत्यंत चांगल्या प्रकारे या लढ्याला कुठेतरी आज न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चितच आज अध्यादेश सरकारने काढलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्या बाबतीत सगळ्या पूर्तता होऊन लवकरच त्याचा लाभ या ठिकाणी मराठा समाज बांधवाला, विशेषतः सर्वच वर्गातील ग्रामीण भागातील जो वर्ग आहे याला खऱ्या अर्थाने मिळणार आहे. तर त्यानिमित्तानं हा लढा आज यशस्वी होत असताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याचे सर्वजण साक्षीदार झालेलो आहोत आणि त्याचा सर्वकडेच महाराष्ट्रामध्ये अगदी छोट्या मोठ्या गावापासून तर मोठ्या शहरांपर्यंत याचा उत्सव आपल्याला साजरा होत असताना पाहायला मिळत आहे. सरकारचे अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो की यांनी एक जरांगे पाटील यांच्या ज्या लढ्याला जो मागणी होती तर त्याला कुठेतरी सकारात्मक दर्शवून आज याला मान्यता दिलेली आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.